काय म्हणता तुम्ही? माहेरची साडी चित्रपट, माहेरची साडी चित्रपट मी केला असता तर I don't know, कारण मला ती संधी मिळाली नाही. वास्तविक त्या चित्रपटाचं जे ओरिजिन होतं, गुजराती चित्रपट होता माहेरनी चुंदडी, त्याचे जे लेखक आणि त्याचे जे निर्माते होते त्या दोघांनीही मला त्यावेळेला सांगितलं होतं धूमधडाक्यानंतर का महेशजी तुम्ही आमचा हा चित्रपट मराठीत रिमेक करा, हा खूप गुजरातीमध्ये खूप हिट झालेला आहे. आणि गंमत म्हणजे त्या माहेरनी चुंदडीमध्ये जो रोल अजिंक्य देवनी केला तो रोल मला ऑफर झाला होता आणि केवळ माझ्याकडे त्यावेळेला तारखा नव्हत्या म्हणून ते मी करू शकलो नाही, कारण ते माझे निर्माता आणि लेखक दोघंही माझे खास मित्र, केशव राठोड आणि आणखीन ते आमचे निर्माते, आमचे इतके चांगले मित्र, त्यांनी मला सांगितलं का तू कर, तू कर. पण कसं असते ना, शेवटी ईश्वर इच्छा असते, हे मी केलं नाही. ते आमच्या अण्णासाहेब देऊळगावकरांनी लिहिलं आणि विजय कोंडकेंनी चित्रपट केला तो आणि सुपर डुपर हिट झाला. तेव्हा त्याचं अभिनंदन त्याच्यासाठी, खूप खूप गाजला चित्रपट. मी केला असतं तर कदाचित मलासुद्धा ते यश मिळालं असतं, पण ते त्याच्या नशिबाचं यश होतं. So I am very grateful and thank you very much for God. त्यांनी जे काय मला दिले त्या बाबतीत मला खूप आनंद आहे आणि त्याचे खूप मनापासून आभार.
लक्षा नाही आहे सध्या आपल्या.
Zapatlela 3 आहे.
तीन आहे हा.
Zapatlela म्हणजे ह्याचं नाव नुसतं Zapatlela आहे, मी तात्या विंचू असं त्याचं खालचं सबटायटल आहे. ह्याच्यामध्ये लक्षात आहे आणि तो एक सरप्राईज आहे. Thank you. नुकतीच काल रात्री बातमी कळली की आमचे तबलावादक झाकीर हुसेन यांचं निधन झालेलं आहे. वास्तविक किती यंग आहेत ते, 72 only, 73. I can't believe it. इतका तो तरुण असतानासुद्धा आणि इतका सुंदर कलाकार, एक फार मोठं कला विश्वामध्ये एक फार मोठी पोकळी निर्माण झालेली आहे. कारण असा तबलजी ज्यांनी स्वतःचं नाव नाही अख्ख्या भारताचं नाव अख्ख्या जगभर पसरवलं, असा तबलजी, असा तबलेवादक खरंच आपल्यातून हरपला आहे, याचं खूप दुःख झालं, मन हळहळलं. Thank you.
हाँ, दूसरा गेट इधर निकलता है. हाँ, ये गेट में चलो. ओम साई. चलो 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 चलो, आगे चलो, चलते रहो, चलते रहो आगे. ओम साई.